नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत काही खूप महत्त्वाच्या गोष्टी शेअर करणार आहे ज्यामुळे तुमचं आयुष्य बदलू शकतं. तुम्हाला माहीत आहे का, काही साध्या विचारांमुळे आपलं संपूर्ण आयुष्य कसं बदलू शकतं? चला त्याबद्दल बोलूया. या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी एक खूप महत्त्वाचा सल्ला तुमच्यासाठी असेल. जीवनामध्ये बदल कसा आणावा? आयुष्यामध्ये बदल आणण्यासाठी फक्त मोठ्या गोष्टींची आवश्यकता नाही. तुम्ही रोज केलेल्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे मोठा बदल घडवू शकता. रोज सकाळी एक सकारात्मक विचार मनात ठरवा आणि तो दिवसभर पाळा. तुमचं मानसिकतेचं दृष्टिकोन बदललं की जीवनातील प्रत्येक गोष्ट सोपी वाटते. समयाचं महत्त्व जाणून घ्या. कधी कधी आपण वेळेचं मूल्य लक्षात घेत नाही, परंतु एक वेळ अशी येते की आपल्याला समजतं की वेळ ही खूप मोठी संपत्ती आहे. एक मिनिट सुद्धा वाया घालवू नका. आजचं काम आज करा आणि उद्याच्या कामाची तयारी आजपासून करा. तुमचं स्वप्न आणि उद्दिष्ट निश्चित करा. कधी कधी आपण स्वप्न बघतो, पण त्याला योग्य दिशा देत नाही. तुमचं स्वप्न आणि उद्दिष्ट स्पष्ट ठरवून त्यासाठी ठराविक योजना करा. त्या योजनांवर काम करा. तुमचं काम करत असताना त्यात प्रेम आणि आनंद असावा. स्वतःवर विश्वास ठेवा. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे ठरवाल ते तुम्ही करू शकता. खूप लोकांना दिसतं की ते यशस्वी होऊ शकत नाही, पण त्यामध्ये जो विश्वास असतो तोच त्या व्यक्तीला यश देतो. स्वतःवर विश्वास ठेवा आणि यश तुमच्याकडे येईल. आता तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा सल्ला जो तुमचं आयुष्य बदलू शकतो. तुमचे जीवन सकारात्मक दृष्टिकोन आणि विश्वासावर अवलंबून आहे. जेव्हा आपल्याला असं वाटतं की सगळं थांबलेलं आहे, तेव्हा हे लक्षात ठेवा, आयुष्य एका चांगल्या टप्प्यापर्यंत पोहोचण्यासाठी थोडा वेळ घेतं. प्रत्येक अडचण आपल्याला एक नवीन शिकवण देते. सगळं काही योग्य वेळेवर होईल, फक्त धीर धरा आणि प्रयत्न करत राहा. प्रश्न 1, मी कसा विश्वास ठेवू शकतो की माझं जीवन बदलू शकतं? उत्तर, विश्वास ठेवा की तुमच्यात बदल घडवण्यासाठी सामर्थ्य आहे. छोट्या छोट्या बदलांमुळेच मोठा परिणाम होतो. रोज थोडे थोडे सकारात्मक निर्णय घ्या आणि पहा कसा बदल होईल. प्रश्न 2, मी आयुष्यात खूप प्रयत्न केले तरीही यश का येत नाही? उत्तर, यश थोडा वेळ घेऊ शकतो. तुम्ही सध्या जे काही करत आहात तेच त्यासाठी महत्त्वाचं आहे. यशाच्या मागे एक प्रक्रिया आहे, त्यावर विश्वास ठेवा. प्रश्न 3, दुसऱ्यांच्या मतांचं माझ्यावर खूप प्रभाव आहे, कसं बदलू? उत्तर, मूलत दुसऱ्यांचं मत आपल्या कार्यावर प्रभाव टाकू शकतं, परंतु जर तुमचं स्वप्न स्पष्ट असेल तर तुम्ही दुसऱ्यांच्या मतांच्या पलीकडे जाऊ शकता. तुमचं विचार आणि कार्यच तुमचं अस्तित्व दर्शवते. प्रश्न 4, माझ्या मनातील गोंधळ कसा शांत करावा? उत्तर, तुमच्या मनाच्या गोंधळाला शांत करण्यासाठी ध्यान, श्वासाचा अभ्यास आणि योग्य विश्रांती महत्त्वाची आहे. एकाग्रता वाढवण्यासाठी त्यावर काम करा. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतात.
फक्त तुमचं दृष्टिकोन बदललं पाहिजे आणि त्या बदलांसोबत तुम्हाला जो एक नवा आत्मविश्वास मिळेल तो तुमचं जीवन खूप सुंदर करेल. ह्या विचारांसोबत आपल्या आयुष्यात बदल घडवा आणि नेहमी पुढे जात राहा. धन्यवाद. आजच हे विचार आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि त्यांच्या जीवनाला सुद्धा एक नवीन दिशा द्या. तसेच अधिक अशा प्रेरणादायक विचारांसाठी आमच्याला सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला कोणते विचार अधिक जाणून घ्यायचे आहे खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. आशा आहे की तुम्ही या व्हिडिओमधून जीवन बदलणारे विचार शिकलात आणि तुमचे जीवन अधिक सकारात्मक दिशेने जाणार आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गदर्शनात तुमचे जीवन यशस्वी होईल. धन्यवाद आणि शांतीचा मार्ग तुमच्या सहलीचा हिस्सा बनो.